आज आत्ता अनुभव शेअर करणार आहे मी.
हां, करा ना.
हा ताई, तर श्री स्वामी समर्थ ताई.
हं. हां, श्री स्वामी समर्थ बोला ताई.
तर या आठवड्यामध्ये बघितलं मागे जवळजवळ दोन का तीन अनुभव आलेले आहेत आणि किती सुंदर सेवेकरांनी अभिप्राय दिलेला आहे.
हं. हो, हो, हो. <chuckles>
आणि मी अपेक्षा केली नव्हती की मला इतका सुंदर उदंड त्यांचं प्रेम मिळेल म्हणून.
प्रतिसाद. हो, हो.
प्रेम, आपुलकी सगळं मला मिळेल एवढं.
हं.
आणि सर्व
आता ना खरं सेवेकरांनी ना त्याच्यात हे पण नोंदवलं पाहिजे की ते कुठून अ, बोलतायत असं. म्हणजे ना ते जास्त आपल्याला छान वाटेल अजून. की कुठे-कुठे आपला व्हिडिओ जातोय.
हो ताई, आणि कसं आहे माझे जे अनुभव आहेत ना ते जवळजवळ विदाऊट माझ्या पतीसोबत मी विदाऊट त्यांच्याशिवाय मी जवळजवळ अठरा ते वीस ऑल इंडिया ऑल इंडियामध्ये मी फिरली आहे आणि विथ विथ हिम जवळजवळ पंधरा सोळा, म्हणजे जवळजवळ किती केलेत मलाच आठवत नाहीत आता.
हां, हां. हो ना, कमाल आहे म्हणजे. हो ना, म्हणजे किती स्वामींनी तुम्हाला साथ दिली आहे एवढ्या दूर दूर जाऊन पण.
हां. हो ताई, आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही असे अनुभव आलेले आहेत की तिथं मला परमेश्वरानंच वाचवलेलं आहे.
हां. हो, हो.
तर हा ताई, आजचा जो अनुभव आहे तो साधारण दोन हजार बारा सालचा आहे.
हां.
तर हां, तर त्याच्यामध्ये कसं झालेलं, मी N I T T T R यांच्या कलकत्त्यासाठी गेलेले ट्रेनिंगसाठी आणि तिथून ठरवलेलं की तिथून मला आमच्या त्याच्या आधी मी सांगते, आमच्या सांगलीच्या घरामध्ये एकजण कांबळे नावाचे गृहस्थ राहत होते.
अच्छा, हां. हां. हं, हं, हं. हं. हां. अच्छा. हां, हां.
तर तर ते आर्मीला म्हणजे ते आर्मीमध्ये रिटायर्ड झालेलं.
हां. हां, हां.
तर त्यांनी सांगितलेलं की त्याच्या तिकडं गंगटोक, कॅलिपॉंग, जलपायगुडी किंवा पेलिंग आणि कॅ म्हणजे हे ज्या आणि हे जे आहे हे खूप बघण्यासारखं आहे वगैरे.
हं. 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 अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
तर मला त्या त्या काळामध्ये एक तर कसं आहे, आपल्यासोबत एवढं आपल्याला ज्यावेळी मोकळा वेळ असतो तेव्हा बाकीच्यांना नसतो आणि बाकीच्यांना असतो त्यावेळी आपल्याला नसतो.
बरोबर.
मग मग त्या अशा वेळी कोण येणार?
हां, हां.
मग ठीक ठरवलं मी मी स्वतः मनाची तयारी केली. मी म्हटलं मी जाणार. आई वडिलांना बुकिंग केलं आणि मी सांगितलं, पतीला सांगितलं, आई वडिलांना सांगितलं की मी निघाली आहे म्हणून आणि सेफ आहे म्हणून मी एकटीच निघाले.
हं. हां, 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 हां.
काही प्लॅनिंग नाही, काही नाही.
अच्छा. हां, हां.
मग हां मग मी याला गेले म्हणजे कलकत्त्याला गेले, तिथं ट्रेनिंग अटेंड केलं आणि त्याच्यानंतर जय जलपायगुडी म्हणजे तिथून ट्रेननं जवळजवळ सहा तासाचा रस्ता आहे जलपायगुडी नावाचं स्टेशन.
हं, हं. हं. अच्छा. हां, हां.
आणि तिथून तुम्ही आता तुम्ही हे जे आहे गंगटोक तुम्हाला माहीत असेल, मेरे सपनो की राणी कब आएगी तू, ते ते गाणं तिकडेच शोध हे झालेलं आहे.
हो. हो, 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 हो. ते गाणं तिथे शूट झालं. हां, हां.
तर त्याच एरियामध्ये झालेलं आहे.
हं, हं.
आणि मग हिली एरिया आहे तो.
हां.
मग ते जलपायगुडीमधून बसेस आहे तुमच्या टॅक्सी भाड्यानं मिळतात.
ओह!
आणि त्या टॅक्सी भाड्यानं हे करून गंगटोकला जवळजवळ सात ते आठ तासाचा हिली एरिया आहे तो.
हं. अच्छा. हां, हां.
आणि मग तो मी आणि त्या एरियामध्ये मी कधी गेलेले नव्हते. ठीक आहे म्हटलं, जलपायगुडीला मी गेले.
हं, हं. हं.
म्हणजे कलकत्त्यावरून ट्रेन पकडली, जलपायगुडीला मी उतरले.
अच्छा. हां.
तर जाताना ट्रेनमध्ये त्यांचं तुम्हाला माहीत असेल की पूर्वीचे जे बंगाली पिक्चर होते तर त्या पिक्चरमध्ये ना ते असं तुतारीसारखं वाजवायचे बघा, करवंटी असायची त्याला आणि ते असं वाजवायचे म्हणजे तुणतुणं टाईपमध्ये.
हं, हं, हं. हं. हो, हो. बरोबर. हां, हां, हां.
आणि ते देवाची भजनं गायचे, त्याला बाऊल म्हणतात.
हं, हं, हं.
मग ते इतकं सुंदर आवाजामध्ये ते बोलायचे, ते बंग बंगाली भाषेतलं असायचे बाऊल.
हां, म्हणजे जरी आपल्याला ती भाषा नाही कळली तरी संगीत कळतं ना.
खूप सुंदर ताई. आणि इतकं सुमधुर कानाला वाटायचं ताई.
हां, हां.
आणि मग ते बाऊल मी ऐकत ऐकत जलपायगुडीमध्ये उतरले.
हां.
मग ते तिथून साधारण जलपायगुडी ते गंगटोक साधारण आठ तासाचा प्र हे होता,
हं. हं.
प्रवास होता.
हं, हं.
मग त्या काळामध्ये त्यांनी काहीतरी मग ते मी मला मी बुक केलं. आता हिल एरियामधून जायचं आहे तर मी मी एका याच्यावर मला नाही म्हटलं दोन सीट बुक केली.
हां. हां.
आणि जाता जाता इतकं सुंदर हिल एरियामधून म्हणजे सृष्टी सौंदर्य वगैरे हिरवळ वगैरे.
हां. ओह!
आणि मला माहीत नव्हतं की जाताना मला ना याची तुमची वेगवेगळ्या औषधाच्या कंपन्यांची मोठं हे मिळाले, कंपन्या मिळाल्या.
अच्छा. हां, हां.
हां, तर तिथं कसं आहे, मी म्हटलं इकडं विक्स हे हे वेगवेगळ्या मोठ्या इकडं मोठमोठ्या कंपन्यांची कशी काय एवढे हे कंपन्या एस्टॅब्लिश झालेल्या आहेत.
हां, हां, हां.
तर ते म्हणाले इकडे टॅक्स बसत नाही आणि इकडं थंड हवामान आहे, त्यामुळे त्यातले मग जाता जाता मला तीन चार कंपन्या लागल्या चांगल्या मोठ्या.
ओह! अच्छा. हं, हं, हं. हं, हं.
मग तिथं मग जाता जाता आपल्याला माहीत आहे की तुमच्या वेगवेगळ्या टाईपचे आपण पदार्थ वगैरे हे करतो, टेस्ट करतो.
हं. हो, हो, हो.
तर त्याच्यामध्ये भेळ वगैरे होती, म्हणजे ऑलिव्ह ऑइलमध्ये भेळ वगैरे होती, भेळ होती हा ऑलिव्ह ऑइलमध्ये.
अच्छा. हां, हां. ओह! बापरे! हां.
एक एक जाता जाता आपल्याला भूक लागली म्हणून वेगवेगळ्या टेस्ट करायच्या ना.
अरे वाह! हां.
आणि जाता जाता मी टेस्ट करायला लागले.
हं.
तर हे केलं, पण हा विचार मी केला नाही, मी खाती आहे, मग ते माझ्या पोटाला सहन होतं आहे का नाही
हां. अरे, अरे, अरे! हां.
असं मी असा विचार केला नाही.
हं.
आणि पाच सहा तास झाल्यावर ते ऑलिव्ह म्हणजे ते नवीन सगळं होतं, ते प पोट लागलं गडगडायला.
अरे, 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 अरे!
मग ऐनवेळी तिथं आपलं कोण आहे, हिल्स एरिया आणि हॉटेल कुठं आहे काय माहीत नाही आहे.
हं.
आता पहिला मुक्काम माझा गंगटोकला होते.
हां, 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 हां.
मग त्या त्या माणसाला म्हटलं कसं तरी पोट असं मी दाबून धरलं आणि त्या माणसाला म्हटलं मला त्या गंगटोकला जिथं हॉस्पिटल हे असेल, हॉटेल असेल तिथं मला नेऊन पोचव म्हटलं.
हं, हं. हं. हां. हां, हां, हां.
आणि त्यानं मला साधारण सात साडेसात आठच्या दरम्यान नेऊन पोचवलं.
हां.
तिथं मी सामान घेतलं नाही काय नाही, डायरेक्ट उतरले आणि टॉयलेटमध्ये पळाले.
बाई गं!
कारण पोट तर एकदम माझं गडगडत होतं ना,
बरोबर. ह्या गोष्टीला काहीच करू शकत नाही ना आपण.
काय करू शकत नाही तर काय.
उलटी असू दे, जुलाब असू दे, ह्या गोष्टी कंट्रोलच्या बाहेर असतात.
हां, मग त्यामुळे काय आहे आणि बरं आपलं केअरटेकर कोण नव्हतं ना काळजी घेणारे एवढं हजार किलोमीटरवर परमेश्वरा.
बरोबर, काळजी घेणारं. हो. बरं.
मग जरा बरं वाटल्यावर तर काय होतं, त्यावेळी गंगटोकच्या ज्या हॉटेलमध्ये मी उतरलेले होते त्याचा जो म्हणजे पूर्वीच्या काळी कसं असायचे ते हॉटेल मालक असायचे ते दुसरीकडे राहायला असायचे.
आई गं! हं. हं.
पण हे कलकत्त्यातली जी बंगाली कम्युनिटी होती ते लोकं चालवायला हॉटेल घ्यायचे सीजनल.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
तसा तसा एक मनुष्य हॉटेल चालवायला घेतलेला, साधारण चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षाचा होता, बंगाली होता तो, चांगला होता स्वभावानं, टक्कल वगैरे पडलेलं चांगलं.
हां, हां, हां. हां. हं.
क्या मॅडम जी आपका पेट का तबीयत कैसा है, असं आपका पेट नरम हो गया असं त्यानं सांगितलं.
<chuckles> हां, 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 हां.
आणि मग हे केल्यावर त्यानं मला एक चांगलं, मी म्हटलं वरची हॉटेलमधली रूम नको मला, एखादी चांगली दे, चार पाच दिवस तीन चार दिवस मला तिथं राहायचं होतं.
बरोबर. हां, हां.
मग त्यानं मला दिलं, तर म्हणाला, त्यानं पहिल्यांदा मला दिलं म्हणजे ब्लॅक कॉफी दिली.
अरे! अच्छा. हां.
आणि ब्लॅक कॉफी दिली, ब्लॅक कॉफी ले गेली दिली आणि आठ साडेआठ वाजलेले होते आणि तोपर्यंत म्हणजे काय कमीत कमी मी सात ते आठ वेळा लूज मोशन्स झालेले मला होते.
हं. हं. अरे, अरे, अरे!
म्हटलं आता हां, मग तर मॅडम जी आपका पेट अच्छा नहीं दिख रहा है, ऐसा कीजिए आप दवाखाने में जाके आइए.
ओह!
आता मग हां आता
केवढे चांगले लोकं बघा.
आणि ताई तिथं दवाखाना कुठं ना आणि एकतर काय आहे आपल्याला माहीत नाही आहे.
बरोबर.
आता गंगटोक हे थंड हवेचं ठिकाण आहे.
बरोबर.
डॉक्टर कुठं आहे आपल्याला काही माहीत नाही.
बरोबर.
मी त्याला म्हटलं आप जो करना है आणि रात को मुझे खाली मी म्हटलं दाल चावल वरण भात ऐसा वरण और ये चावलच खाएंगे, मैं कुछ नहीं खाने वाली हूँ, ऐसा सांगितलं त्याला.
हां. हां, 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 हां.
मग त्यानं काय केला, एक त्याचा त्याच्या नोकराला दिला की ये मॅडम को लेके जाओ हॉस्पिटल में, म्हणजे याच्यामध्ये दवाखान्यामध्ये घेऊन जा.
हां. अरे वाह! हं. हां, हां.
आणि ते हॉटेल होतं मेन, आपल्याला माहीत आहे की माल रोड अशा या हॉटेल याच्यामध्ये माल रोड मेन एरिया असतो ना, त्या मेन एरियामध्ये ते हॉटेल होतं.
हां. बरोबर, बरोबर.
मग त्या मा तो जो मुलगा होता तो काय पंधरा सोळा वर्षाचा होता, त्यानं मला अक्षरशः मला चालवत नव्हतं, कारण एक तर लूज मोशन झालं झालेलं होतं डोळ्यासमोर सगळं काजवेसमोर.
हां. आई गं! बरं गळून गेलं होतं एकदम.
मग त्या माणसानं काय केलं माहीत आहे, त्या मुलानं माझे हात धरला आणि लहान मुलासारखं जसं चालवत नेतात ना तसं मला न्यायला लागला.
हं. हां. आई गं! बापरे!
आणि मग या बंगाली मालकानं बघितलं, मग त्यानं मला एक काठी दिली, एक काठी पकड लीजिए.
हां, हां, हां. हां.
आणि मग ते काठी एका हातानं त्या मुलाला धरलं आणि दुसऱ्या हातानं ती काठी घेत हळूहळू ते चालायला लागले.
हां.
तर साधारण शंभर मीटर अंतरावर एक औषधाचं दुकान होतं.
हां. हां.
तर त्या औषधाच्या दुकानाजवळ येऊन थांबलं.
हं, हं, हं.
तर त्यांनी सांगितलं की असं असं ते म्हणजे असं होता की आपल्या कलकत्त्याचा एक doctor, M B B S doctor,
हं, हं, हं.
तो तिथं जाऊन स्थायिक झालेला होता गंगटोकला.
अरे बापरे!
आणि हां स्थायिक झालेला होता.
बघा.
आणि त्याचा त्याला एक मुलगा एक मुलगी होते आणि बायको जी होती ती त्यानं दवाखाना हे औषधाचं दुकान काढलेलं होतं.
हं. मेडिक मेडिकल.
हां मेडिकल, आणि ती बायको बघायची ते दुकान.
अच्छा. हां, हां.
पण त्या डॉक्टरला एक वाईट खोय खोड काय काय होती माहिती आहे, तो बायकोला सारखं बदडायचा, मारायचा मारायचा.
अरे! बापरे! डॉक्टर असून?
डॉक्टर असून त्या बायकोला सारखं बदडायचा.
काय शिक्षणाचा उपयोग हो यांच्या?
हो. आणि मग ताई काय आहे, आपण ज्यावेळी बाहेर जातो ना आपल्याला नमुने बघायला मिळतात.
हो.
आणि मग ताई त्या ड दवा त्या औषधाच्या तिथं दुकानात आम्ही गेलो.
हं.
तर तिनं सा मी सांगितलं की ऐसी ऐसी आई है, ये हो गया. तर ते ते साधारण तिचा जो बरं फ्लॅट होता, म्हणजे तो डॉक्टर होता झोपलेला होता.
हं, हं.
पण हिनं फोन करून त्याला उठवलं. त्यानं सांगितलं की पेशंट को घर पे भेज दो.
अय्या!
मग तुम्हाला माहीत आहे की मग तुम्हाला माहीत आहे पु की तिथं हिल एरियामध्ये खाली वर खाली वर असे असे बिल्डिंग्स असतात.
हां. हो, बरोबर.
मग याचा बिल्डिंग होतं ती थोडीशी खाली होती, साधारण पन्नास साठ पायऱ्या उतरून खाली जायचं.
हां. बापरे!
आणि तिथं तिसऱ्या मजल्यावर याचं घर होतं.
हां, हां, हां.
मग तिथं आम्ही गेलो. त्या डॉक्टर म्हणजे हळूहळू का काठी टेकत टेकत गेले, तोपर्यंत साडेआठ नऊ वाजलेले होते.
हं.
मग त्या डॉक्टरकडं आतमध्ये चढलो तर ते डॉक्टर आला, तर त्यानं चेकिंग वगैरे केलं मला.
आई गं! हं. हं. हां, हां, हां.
तर तो म्हणाला, आपका अभी आपको चार तीन चार दिन आपको ये ये अ, खाली दाल चावल खाना पड़ेगा, आपको देता हूँ, और आपको बाकी फाई स्पायसी कुछ नहीं खाने का.
हं. अच्छा. हां, हां.
आणि त्यानं मला इंजेक्शन वगैरे दिलं.
हं, हं, हं.
मग बोलता बोलता त्यानं सांगितलं की कल मैं असे असं सांगितलं.
काय, काय? काय?
कलकत्तावरून मी इकडं इकडं राहायला आलेलो, हा इथं आलो तर मला इतकं आवडलं हे, इथलाच मी सेटल झालो वगैरे.
शिफ्ट झाल्या. हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
तर त्याची मुलगी होती ती एम बी ए करत होती.
एवढी मोठी होती?
मोठी मुलं होती आणि मुलगा होता तो काहीतरी मुलानं पण ग्रॅज्युएशन वगैरे केलेलं. तर तो मला काय म्हणाला की माझ्या मुलीसाठी एखादं स्थळ बघा, कास्ट नो बार.
हं, हं, हं. अरे बापरे!
हाँ, कि ऐसा खाली इधर रहने का, म्हणजे गंगटोकला राहण्याची तयारी पाहिजे.
अरे बापरे!
तिथंपर्यंत तो व्यवस्थित बोलला माझ्याशी वगैरे.
हां, हां.
मग त्यानं औषधं वगैरे, त्याचा आभार वगैरे मानलं आणि मी आले, वापस आले.
हां.
आणि त्या त्या त्याची बा त्याच्या दवा याच्यामध्ये मेडिसिन्स वगैरे मी घेतले.
हां, हां.
आणि इथंपर्यंत सगळं ते त्या त्याच्या बायकोचे आभार मानले वगैरे.
हां.
मग साधारण दहा वाज दहा वाजता मी माझ्या हॉटेलमध्ये आले.
हं.
तोपर्यंत मग त्यानं मला दाल चावल वगैरे करून ठेवलेलं होतं. तो म्हणाला, बै मॅडम जी आप खाइए, आपके लिए आपका पेट ठीक नहीं है, असं त्यानं म्हणजे मोठा भाऊ.
अरे वाह! हं. <chuckles> हां.
हा, आणि त्यानं मला एक गोष्ट सांगितली, आप डरिए मत, मुझे अपना बडा भाई समझ लीजिए,
हं. अरे वाह! हां.
असं मला सांगितलं. तर इतकं मला डोळ्यातनं पाणी आलं. म्हटलं देवा, मला खूप काळजी घेणार, मला काळजी घेणारं तू मला कोणतरी पाठवलं म्हणून.
हो, खरंच स्वामी बघा कसे जागोजागी. बरोबर, बरोबर.
आणि त्याच्यानंतर साधारण जादा नाही, साधारण एक पंधरा वीस घास खाल्ले, तर मेडिसिन्स मी घेतले वगैरे.
हं. हं.
त्याच्यानंतर मग त्यानं मला सांगितलं की ये मॅडम को रूम छोड़ के आओ म्हणून.
हां, हां.
आणि त्यानं नंतर मला सांगितलं की आपको कभी भी अ, अ, ये चाहिए, चाय कॉफी विदाउट दूध चाहिए तो हमें ये कर दीजिए, हम देंगे आपको.
हं. हां. हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर तीन चार दिवस असं त्यानं माझी काळजी घेतली, इतकी सुंदर दोन दिवस काळजी घेतली माझी की हां, की एखादा भाऊ आपल्या धाकट्या बहिणीची काळजी घेतो ना, त्याप्रमाणे त्यानं घेतली माझी.
हं. ओह! तसं. अरे वाह!
आणि याच्यामध्ये मी देवाचे आभार मानले की बाबा एका ठिकाणी जिथं आपलं कोण नाही आहे,
किती छान. हं. हां, हां.
जिथं काय तिथं हे नाही, तिथं परमेश्वरानं मला कोणतरी दिलं ना की बाबा तू या यांची काळजी घे म्हणून.
काळजी घेणार. अगदी, अगदी खरं आहे.
आणि त्यानं व्यवस्थित अगदी म्हणजे दोन तीन दिवस मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मग गंगटोक वगैरे मी सगळं फिरले आणि मग तब्येत वगैरे चांगली झाली माझी.
हं. अरे वाह! अरे वाह!
म्हणजे हा हा ताई
केवढा मोठा अनुभव आहे. अशा
ताई हा जो अनुभव आहे हा ना दोन त्या स्वामी समर्थांच्या याच्यामध्ये मी दोन हजार एकवीसपासून आले.
हं. हां, हां, हां.
त्याच्या आधी मी दत्तात्रय आणि कृष्णाची हे भक्ती करत होते.
हो, कृष्णाचं तुम्ही खूप करायच्या. हो.
हां, मग त्यामुळे अजून
आणि दत्त म्हणजे काय झालं ताई? स्वामीच.
हो हो त्यामुळे मग ते ताई असं हां असे काय काय प्रसंग घडलेले आहेत.
हं, दत्तांचंच रूप आहे ना स्वामी.
त्याच्यानंतर म्हणजे मग त्याच्यानंतर मला इतकं छान वाटलं आणि मग गंगटोक मी सगळं बघितलं वगैरे.
हं. पण किती भाग्यवान ताई, तुमच्यामुळे असे एक-एक स्थानं कळतायत ना आणि कमाल म्हणजे तुम्ही एकटं जाऊन येतायत.
तर हा जो हो हो ताई.
म्हणजे आपल्या सेवेकरांना कळलं पाहिजे की उगाचच कोणासाठी थांबू नका.
ताई मी सांग मी हो हो.
निघा.
नाही नाही ताई,
ती वेळ पुन्हा येत नाही.
नाही आत्ताच ताई मी बघितलं आहे या आठ दिवसामध्ये माझा एक अनुभव आलेला आहे.
नाही. हं.
माझी कल्पना आहे नेपाळचाच आहे.
हां.
तर तो मी माझ्या कॉन्फिडन्स कसा वाढवला त्या याच्यावरून, झुल्यावरून मी गेले ना, तो अनुभव तो खूप छान.
हां, हां, हां. हो, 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 हो.
म्हणजे मी बघितलं नव्हतं इतके जवळजवळ आजारीपणामुळे मी बघितलं नव्हतं, आत्ता बघितलं मी मी अनुभव कुठले कुठले आलेले वगैरे ते.
बरोबर. हां, हां. हां, हां, हां.
आणि मग मग ते सगळे मी नोंद करून ठेवलेत माझ्या यूट्यूबवर.
अरे वाह! हो का? <chuckles>
हां तर हां त्याचे लिंक वगैरे मी ठेवलेली आहे. कारण कसं आहे, याच्या निमित्तानं माझं जे पोथडीतली जी आहे अनुभव जे आहेत ते ताई खूप वेगवेगळ्या टाईपचे.
हां. <chuckles> हां, हां. हो.
हे तुम्हाला आत्ता मी सांगितले ना ताई, हे फक्त वन थर्ड आहेत अनुभव.
हां. हो? बघा.
हो ताई. आणि ताई तुम्हाला मी तुम्हाला येत्या रविवारी मी अनुभव जो शेअर करणार आहे तो बरसाण्याचा राधा राणीचा अनुभव शेअर करणार आहे लाईव्ह.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
तो कसं हा तिनं मला कसं हे केलं आणि तिचं ॲक्च्युली कसं हे झालं तो मी तु फोटोग्राफ्स मी तुम्हाला पाठवते बरसाण्याचे ॲक्च्युली मी तिथं घेतलेले फोटोग्राफ्स.
हं, हं, हं. हो, हो, हो. हां, हां, हां.
आणि रविवारी मी तुम्हाला
रविवारपेक्षा जर ताई शनिवारीच उद्या जर तुम्हाला जमलं ना तर हां?
चालेल चालेल मी उद्या शेअर करते ताई.
हो ताई.
हां आणि ताई कसं आहे जसजसे आठवत जातील आणि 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 पळसदारीचा पण ताई मला ते स्वामींचा करायचं आहे शेअर.
हां? हो, हो. हं, हं, हं.
तो अनुभव हां त्याचे फोटोग्राफ्स पण मी तुम्हाला पाठवते.
चालेल ना. हो. हो, हो, हो. चालेल मी शेअर करते.
म्हणजे उद्या मी ताई ताई उद्या दोन केले तर चालेल?
हं. चालेल, चालेल.
कधी सांगा की.
अ, थोडं लवकर करा हवं तर तीन चार वाजता तुम्हाला वेळ असेल तर.
सकाळी का संध्याकाळी करू?
संध्याकाळीच करा पण तीन चार वाजता जमत असेल तर चालेल कारण उद्या शाळेत जाईल ना.
चालेल तीन वाजता करा.
हां. मग शाळे चालेल, चालेल.
चालेल मग चार वाजता? हां मग उद्या मी ब र हे राधेचा आणि प आपल्या स्वामींचा पळसदरीचा करते.
हो, हो, हो. चालेल, चालेल. हां. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.